बातमी आहे धुळे शहरातून. मंगळवार दिनांक 27 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील वरखेडी रोड परिसरात धुवाधार अवकाळी पाऊस झाल्याने गहू व इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने बळीराजा मोठ्या अडचणीत सापडला आहे. सातत्याने येणाऱ्या नैसर्गिक संकटांमुळे जगाचा पोशिंदा हतबल झाला आहे. धुळे येथील प्रगतशील शेतकरी नानासाहेब राजेंद्र माळी व परिसरातील इतर शेतकरी दुसऱ्या दिवशी हार्वेस्टर मशीनच्या साहाय्याने गहू काढणार होते, परंतु निसर्गाला मान्य नव्हते अशी वेळ या अवकाळी पावसाने आणली आहे. शेतीसाठी घेतलेले पीक कर्ज, बँकांचे तसेच सावकारांचे कर्ज कसे फेडावे या विवंचनेत शेतकरी सापडला आहे. त्यात घरात लग्न समारंभ ठरले असतील तर त्या शेतकऱ्यांनी काय करावे असा प्रश्न या परिसरातील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन तात्काळ पंचनामे करून त्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्यात यावी या मागणीचे निवेदन लोकक्रांती सेनेतर्फे शासनाला मेलद्वारे पाठवण्यात आले आहे. या निवेदनावर लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil, लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष आप्पासाहेब BN Birari, Lokkranti शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब हिरामन चौधरी, लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष एकनाथ अडावतकर, लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे जिल्हाध्यक्ष आबासाहेब संतोष खैरनार, लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे शहराध्यक्ष कैलास बागुल, लोकक्रांती सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आसाराम माळी, लोकक्रांती युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष पवन देवरे, लोकक्रांती शिक्षक सेनेचे संपर्क प्रमुख विजय जगताप, लोकक्रांती वाहतूक सेनेचे नेते सुभाष चौधरी, लोकक्रांती सेनेचे धुळे उपमहानगर प्रमुख सुनील चौधरी तसेच लोकक्रांती शेतकरी सेनेच्या सर्व अधिकाऱ्यांचे या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.